दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नवसाला पावणारा श्री लालबागच्या राजाचा दहावा वर्धापन दिन थाटात पार पडलाय. दिनांक अठरा फेब्रुवारी श्री लालबागचा राजा मंदिर आनंद छाया साईबाबा मंदिर रोड सातपूर कॉलनी येथे लालबागच्या राजाचा दहावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके यांच्या हस्ते लालबागचा राजा तसेच स्वागत उत्सुक त्याचबरोबर आयोजक संस्थापक अध्यक्ष रमेश मामा शेवाळे यांच्या परिवाराच्या हस्ते गणरायाची आरती घेण्यात आली. दरम्यान या शुभ प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक रमेश मामा शेवाळे यांच्या स्वखर्चातून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका उषाताई शेळके, सामाजिक कार्यकर्त्या गीता जाधव तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांच्या हस्ते आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी नवसाला पावणाऱ्या श्री लालबागच्या राजाचा दहाव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजक रमेश मामा शेवाळे यांनी अधिक माहिती दिली.
सालाबादप्रमाणे वर्धापन आम्ही गणपती बाप्पाचा करत असतो. हा एक दहावं वर्ष आहे. यावर्षी आम्ही वेगळा वेगळा कार्यक्रम केलेला आहे. त्या कार्यक्रमाला शोभा आणण्यासाठी आमच्या ताई ज्या आल्या आता त्यांचं मनापासून हां मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी दिलेला शब्द पाळला. मी स्वतः गेलो होतो, आम्ही बरोबर दोन लोक गेलो होतो मंडळातले. त्यांनी शब्द दिला आम्ही येतो. त्यांना ज्या काही आम्ही समस्या सांगितल्या त्या समस्या त्यांनी ऐकून घेतल्या, त्या समस्याचं निवारण केलं. त्याबद्दल आम्ही त्यांचं लाख लाख आभारी आहे.
तसेच आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
लालबागचा राजा याचा दहावा वर्धापन दिन समारंभ आयोजकांनी आर आरंभ केला. त्या कार्यक्रम कार्यक्रमाप्रसंगी मला आरतीचा जो मान मिला मिळाला त्याबद्दल मी रमेश शेवाळे, विजय वाडेकर, आमच्या वहिनी, सर्व आयोजक दिलीप जैन आप्पा आमचे आमचे चेवले बंधू, सर्व आयोजक आणि गणेश मित्र मंडळाचे मी मनापासून आभार मानते. आमचा लालबागचा राजा.
कॉलनी नीलधारा सोसायटीच्या इथे आपला नवसाला पावणारा लालबागचा राजा, खरं तर याची संकल्पना दहा वर्षापूर्वी आमच्या इथले ज्येष्ठ समाजसेवक शेवाळे मामा यांनी केली. मंदिराचा पाया बांधताना खरं तर त्यांची परिस्थिती नव्हती, पण त्यांनी मंदिराचा पाया बांधला. अक्षरशः येथे विटा नव्हता लावायला. शेवाळे मामांनी स्वखर्चातून नगरपालिकेच्या सगळ्या परमिशन घेऊन हे मंदिर पुढाकाराने पूर्ण केलं. कालांतराने देव असतो असं म्हटलं जातं, पण देवाची जी कृपा घडते ती खूप मोठी घडते.
नवसाला पावणारा श्री लालबागचा राजा याचे आज दहा वर्षाचे दहावे वर्धापन दिन सोहळा आहे आणि आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मी मनापासून आभार मानते, कारण गणपती बाप्पा हे आपलं आराध्य दैवत असतं आणि त्याची सेवा सर्वजण मनाभावे करतात. पण इथे एक चमत्कार असा घडला आहे की तो शब्दात सुद्धा सांगता येणार नाही. जेव्हा मामांनी हे मंदिर उभं केलं आणि साईबाबा मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बघता बघता दहा वर्ष तर झाले. एका काळी इथे अतिक्रमण येत होतं.
ह्या गणेशाचं आज या ठिकाणी दहावा वर्धापन दिन आहे. खरोखर कुठलंही कुठलंही मंदिर असो, पण त्या ठिकाणचे कार्यकर्ते आणि सेवेकरी जर कुठलंही कुठलीही अपेक्षा न करता भक्तिभावानं जर त्या ठिकाणी भक्तिभावानं देवाची अगर पूजा अर्चा करत असतील तर मला वाटतं नक्कीच त्या ठिकाणी देवसुद्धा पाहतो. आपण बघितलंय, ज्यांना कधी तीनशे पासष्ट दिवस दिवस माहीत नाही, मग कुठेतरी एखादी निवडणूक आली मग ते देवाला मग देवा देवाचं राजकारण करायचं, देवाला पुढं करायचं. पण मला वाटतं लालबागचा राजा हे मंडळ, या या मंडळाचे सर्व जे कार्यकर्ते, शेवाळे मामा असतील, माझे मित्र.
कोणत्याही प्रकारची वर्गणी न घेता आयोजक शेवाळे मामा यांनी स्वखर्चातून महाप्रसादाचे वाटप केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होते.
तसेच या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख माजी नगरसेवक सलीम मामा शेख, मनसे माजी सभापती उषाताई शेळके, माजी सभागृह नेते दिनकर धर्माजी पाटील, तसेच माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्त्या गीता जाधव, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, रवींद्र देवरे, संस्थापक अध्यक्ष रमेश बुवाजी शेवाळे, हरिभाऊ चेवले, ज्येष्ठ नागरिक वडजे काका, ठाकरे अण्णा, चंदू गीते, पोपट ठाकरे, विजय वाडेकर, आंबेकर काका, दिलीप जैन, शिंदे काका, बाळूसाहेब कटारे, शिरसाट काका, मोतीराम यादव, तेजस घोणे, किशोर सांगळे, अमोल देसाई, राजू चौधरी, श्री लालबागचा राजा गणपती मंदिर सातपूर कॉलनीतील सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.